मीडियावरती व्हॉट्सॲप असो, फेसबुक असो, मेसेंजर असो, प्रत्येकाकडं आज कुठलं ना कुठलं तरी ॲप आहे आणि त्यामधूनच ती कविता मी जन्माला घातलेली आहे. ह्या वयातही हा लिहिण्याचा धाडसीपणा मी केलेला आहे. कवितेचं नाव आहे तिचा फोन. एकदा एक फोन आला, म्हणाली छान लिहिता. एकदा एक फोन आला, म्हणाली छान लिहिता, कवी महाशय सांगा ना, तुम्ही कुठे राहता? मीही थोडा बावरलो, भलतंच हे अघटित. मीही थोडा बावरलो, भलतंच हे अघटित. डायरेक्ट पत्ता विचारते बाई पहिल्याच भेटीत. हळूहळू जीव गुंतला, हळूहळू जीव गुंतला, रोज फोन यायचा. हळूहळू जीव गुंतला, रोज फोन यायचा. घरात असल्यावर मात्र जीव धाकधूक व्हायचा. कळलं जर बायकोला, कळलं जर बायकोला, तर आपलं काही खरं नाही. या वयात प्रेम करणं हे काही बरं नाही. तासन तास चॅटिंग, तासन तास चॅटिंग मग व्हॉट्सॲपवर मी करायचो. मीही मलाच विसरून तिचा होऊन जायचो. बस झालं म्हणून आता एकदा तरी भेट दे, मोहरलेली मंतरलेली सोनेरी पहाट दे. ठरला दिवस, ठरली वेळ, ठरल्या जागी गेलो मी. ठरला दिवस, ठरली वेळ, ठरल्या जागी गेलो मी. जवळ तिच्या जाताच कावरा बावरा झालो मी. दुसरी तिसरी कोणीच नसून होती माझीच बायको. दुसरी तिसरी कोणीच नसून होती माझीच बायको. हल्ली तुम्हाला सुचतात म्हणे धंदे ते नको नको. फेक ID बनवून संवाद साधला. कसा बसा घरी आलो, कसा बसा घरी आलो, युद्ध घनघोर चाललेलं. कसा बसा घरी आलो, युद्ध घनघोर चाललेलं. ऐकवत होती एक एक शब्द फोनवर बोललेलं. आपल्या ताटातलं सोडून म्हणे दुसऱ्याच्या ताटावर डोळा. बायको म्हणते, आपल्या ताटातलं सोडून म्हणे दुसऱ्याच्या ताटावर डोळा. वाढायला गेली बुंदी तर आवडतो शंकरपाळा. कधी कधी झाला प्रसंग, आता डोळ्यापुढे आणतो. कधी कधी झाला प्रसंग डोळ्यापुढे आणतो. चुकून जरी कोणाचा फोन आला तर ताई असंच म्हणतो. धन्यवाद.